अरे भेटणार आहे का पण की लावून राहिला लाईनीत?
वरून आलो. आज नाही, दोन दिवसापासून या लाईनीतच उभं राहा, पण आम्हाला बियाणं भेटतच नाही, दुकानही उघडत नाही आहे. अडीच तीन वाजेपर्यंत थांबावं लागते आणि तसंच जावं लागते.
हां, आम्ही साहेब गांधीग्रामहून आलो, सकाळी सहा वाजतापासून निघालो, इथं उभे राहिलो, पण आम्हाला बियाणे मिळून नाही राहिलं. कालही उन्हात उभे राहिलो, कालही मिळालं नाही. आज सकाळपासून येऊन बसलो, पण अजून दुकानं काही उघडले नाही. आम्हाला बियाण्याची अर्जंट गरज आहे. बियाणं अर्जंट पाहिजे, हेच पाहिजे बियाणं. आमच्या शेतीमध्ये हेच बियाणं चांगलं येते.
चौटा बाजारहून आलेली आहे मी. बियाणे भेटलं नाही आहे. कालही आली होती मी बियाणीसाठी, पण कालही बियाणे भेटलं नाही आहे. तीन वाजेपर्यंत होती मी इथे आणि आजही भेटते की नाही आहे, किती वाजता घरी जायला भेटते हेही मला माहिती नाही. पण दोन ते दोन दिवस झाले मी चकरा मारून राहिली, चाळीस किलोमीटरहून येऊन राहिली मी, पण मला काही भेटून नाही राहिलं बियाणे. हेच बियाणे पाहिजे मला, अजित पंचावन्न.
किती वाजता आले तुम्ही घरून?
मी सकाळी साडेसहा वाजता आली.